ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानेश्वरीचा उपसंहार, ज्ञानदेवांची गुरु परंपरा भाग तीन. ओव्या आहेत सतराशे अठ्ठावन्न ते सतराशे चौसष्ट. ज्ञानदेव आपली गुरु परंपरा सांगत आहेत. तेने कळी कळी तू भूता, आला देखोनी निरुता, ते आज्ञा निवृत्तीनाथा दिधली ऐसी.
कली हा प्राण्यांना खरोखर ग्रासित आला आहे असे पाहून त्या गैनीनाथांनी श्री निवृत्तीनाथांना आज्ञा दिली ती अशी:
ना आदी गुरु शंकरा, लागोनी शिष्य परंपरा, बोधाचा हा संसारा झाला जो आमुते.
की आद्य गुरु जो शंकर त्यापासून शिष्य परंपरेने हा जो बोधाचा लाभ आमच्यापर्यंत आला
तो हा तू घेऊनी आघवा, कळी गिळी तया जीवा, सर्व प्रकारी धावा करी पावेगी.
तो हा सर्व घेऊन तू कलीकडून गिळल्या जाणाऱ्या जीवांना सर्व प्रकारे संकटात सत्वर मदत कर.
आधीच तव तो कृपाळू, वरी गुरु आज्ञेचा बोलू, झाला जैसा वर्षा काळू खवळणे मेघा.
मेघांना वर्षा काळाची जोड मिळाली म्हणजे ते जशी जोराची वृष्टी करतात त्याप्रमाणे स्वभावतः कृपाळू असलेल्या श्री निवृत्तीनाथांना त्यावर गुरु आज्ञेचा निरोप मिळाला.
मग आर्ताचे नि वोरसे, गीतार्थ ग्रंथ न मिसे, वर्षला शांतरसे तो हा ग्रंथू.
मग पीडित प्राण्यांच्या दयेने गीतेचा अर्थ जुळून सांगण्याच्या निमित्ताने निवृत्तीनाथांकडून ही जी शांतरसाची वृष्टी झाली तोच हा माझा गीतेवरील टीकारूप ग्रंथ होय.
तेथ पुढा मी बापिया, मांडीला आरती आपुलिया, की यासाठी एवढिया आणिलो यशा.
तेव्हा मी चातक पक्षी आपल्या उत्कट इच्छेनेच पुढे येऊन उभा राहिलो. या कारणामुळे मी एवढ्या यशाला आणला गेलो आहे.
एवं गुरुक्रमे लाधले, समाधी धन जे आपुले, ते ग्रंथे बोधोनी दिधले गोसावी मज.
याप्रमाणे गुरु परंपरेने प्राप्त झालेले आपले समाधीरूपी धन ते ग्रंथाच्या रूपाने रचून माझ्या स्वामीने म्हणजे निवृत्तीनाथाने मला दिले.
ज्ञानदेव आपल्या गुरु परंपरेची माहिती सांगताना म्हणतात की कली हा प्राण्यांचा ग्रास करत असल्याचे पाहून गहिनीनाथाने निवृत्तीनाथांना आज्ञा दिली की आदिनाथ शंकरांपासून शिष्य परंपरेने जो बोध आम्हाला प्राप्त झाला तो बोध तू कलीने ग्रासलेल्या सर्व जनांना दे.
आपल्या गुरूंची आज्ञा प्रमाण मानून निवृत्तीनाथाने वर्षा ऋतूतील मेघाप्रमाणे कलीने ग्रासलेल्या प्राण्यांवर शांती सुखाचा वर्षाव केला आणि तेच अद्वयानंद वैभव ज्ञानदेवांना निवृत्तीनाथांकडून मिळाले. या गुरुपरंपरा सांगण्याच्या ओघात ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरी ग्रंथाचे प्रयोजनही सांगितले आहे. निवृत्तीनाथांकडून शांती सुखाचा वर्षाव होत असताना मी चातकाप्रमाणे उत्कट इच्छेने पुढे झालो, म्हणून श्री गुरूंनी या ग्रंथाचे सारे श्रेय मला दिले. ज्ञानदेव सांगतात, निवृत्तीनाथांनीच आपल्याकडून गीतेवरील टीकारूप ग्रंथ करवून घेतला. गुरु परंपरेने प्राप्त झालेले समाधीधन ग्रंथाच्या रूपाने रचून ते निवृत्तीनाथांनीच दिले आहे, असं सांगून त्यांनी आपले ग्रंथ कर्तृत्व सद्गुरुचरणी अर्पण केलं आहे. यावरून गीतार्थ व गुरु परंपरेने प्राप्त झालेले अनुभवी ज्ञान एकरूपच आहे हा विचार ज्ञानदेवांनी मांडला आहे. कलिकलित अवस्था म्हणजे भेदाभेद, कलह, अहंकार, पापप्रवृत्ती, किंकर्तव्य मूढता, स्वार्थी प्रवृत्ती अशा दुर्गुणांची समाजात झालेली वाढ म्हणजे कलिकलित अवस्था. त्या अवस्थेतून समाजाला सोडवण्यासाठी गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना आज्ञा केली आणि निवृत्तीनाथांच्या प्रेरणेने ज्ञानदेवांनी गीतार्थ स्पष्ट केला. म्हणून कलिकलित अवस्थेतून सुटका होण्यासाठी गीतार्थ उपकारक आहे, तारक व सर्व प्रकारचे मार्गदर्शन करणारा आहे, अशी ज्ञानदेवांची निष्ठा आहे. गहिनीनाथांची कथा. सिद्ध चरित्रात लिहिलं आहे की गहिनीनाथ व निवृत्तीनाथ यांची अकस्मात एका तीर्थक्षेत्री भेट झाली. गहिनीनाथांना पाहताच निवृत्तीनाथांना अत्यंत आनंद झाला. गहिनीनाथांनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवून गुरुपदेश दिला व शंकराचा अवतारच असलेल्या निवृत्तीनाथांवर त्यांनी जडजीवाचा उद्धार करण्याचे कार्य सोपवले. तोच उपदेश त्यांनी ज्ञानदेवांना केला. नामदेवकृत ज्ञानदेवांच्या चरित्रात नामदेवांनी निवृत्तीनाथांना कसा गुरुपदेश झाला त्याचे वर्णन केले आहे. सर्व समाजाने विठ्ठलपंतांना वाळीत टाकलेलं होतं. नित्य उपहास, छळ, निंदा, कुत्सित बोलणी याला सर्व कुटुंबाला सामोरं जावं लागलं होतं. मुलं मोठी होऊ लागली तशी विठ्ठलपंतांना त्यांच्या उपनयनाची काळजी वाटू लागली. संन्यासाश्रम स्वीकारून नंतर पुन्हा गृहस्थ बनलेल्या विठ्ठलपंतांच्या संततीला मौंजी बंधनाचा अधिकार आहे की नाही याबद्दल शास्त्राधार सापडत नव्हता. आळंदीचे लोक उपनयनाबाबत मौन बाळगून होते. शेवटी काही अनुष्ठान करण्याच्या हेतूने पती पत्नी आपल्या मुलांसह नाशिकला त्र्यंबकेश्वरी आले. तिथे मुलांसह ब्रह्मगिरीस प्रदक्षिणा करण्याचा त्यांचा नेम होता. एके दिवशी प्रदक्षिणा करत असता अचानक वाघ समोर आला. त्यावेळी निवृत्तीनाथ वाट चुकले व भलतीकडे पळत सुटले. ते अंजनी पर्वताच्या गुहेत शिरले. तिथे गहिनीनाथ तप करत बसले होते. निवृत्तीनाथांची आपल्या गुरूंशी भेट घडवून आणण्यासाठीच नियतीने रचलेली ती लीला होती. गहिनीनाथाने त्यांना दीक्षा दिली व योग मार्ग शिकवला व आपल्या नाथ संप्रदायात सामावून घेतले.
त्यांनी निवृत्तीनाथांना श्रीकृष्णाची उपासनाही दिली व नामस्मरणाचा प्रसार करण्याची आज्ञा दिली. काही दिवसांनी निवृत्तीनाथ परत आले. नंतर त्यांनी ज्ञानदेवांना उपदेश केला आणि अशा प्रकारे ज्ञानेश्वर महाराज वयाच्या आठव्या वर्षीच गुरुपदेशाने कृतार्थ झाले. आदिनाथ शंकर हे या नाथ संप्रदायाचे आदिगुरु होत. गुरु परंपरेने आलेले अद्वयानंद सुख गहिनीनाथांकडून निवृत्तींना व पुढे ते ज्ञानदेवांना प्राप्त झाले. आपल्या ग्रंथाचे कर्तृत्व ज्ञानदेवांनी आपल्या गुरुचरणी अर्पण केले. पुढे त्यांचा विनय प्रकट झाला आहे, तो भाग आपण उद्या पाहू.